नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी ज्योती नागरे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या माझ्या या छोट्याशा ब्लॉगला मी एक नवीन रूप देऊन आणि एक नवीन तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन आज माझे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर जीवनामध्ये छोटे प्रसंग आणि मोठे प्रसंग येत राहतात. त्या प्रसंगांना कसा सामना करायचा आहे, त्या प्रसंगांना कसं तोंड द्यायचं हे आपण ठरवायचं असतं. जीवनामध्ये वाईट काळ, चांगला काळ हे आपलं नशीब आहे, हे आपले कर्म आहेत. आपण जे कर्म करणार आहे त्याचे भोग आपल्याला इथंच भोगायचे भोगायचेच आहेत. सर्व गोष्टी जरी सत्य असतील ना तरीसुद्धा कधीतरी अशा काही अचानक गोष्टी घडतात ज्यानं आपलं मन एकदम सुन्न होऊन जातं. अशीच गोष्ट माझ्यासोबत आणि आमच्या कुटुंबासोबत दोन दिवसापूर्वी घडलेली. तर माझ्या भावाला अचानक पोटामध्ये एवढा त्रास व्हायला लागला की तो त्याला सहनच होत नव्हता. माझ्याप्रमाणे बिचारा तो तडफडत होता. त्याला हॉस्पिटलमध्ये अर्जंटमध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्याच्यानंतर त्याचे उपचार केलं. डॉक्टर म्हटले काहीच नाही, नॉर्मल आहे. तर सलाईन वगैरे लावलं, सलाईनमध्ये इंजेक्शन वगैरे सोडले. ज्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये आणायचं होतं ना, आई आमची खूप हुशार, तिनं त्याला घरी औषध पिण्यासाठी दिलं. ती बोलली, बाबा आज आपण एवढी औषधं देतोय तर आपल्या औषधांचा काय उपयोग, की तुला काय होतंय हे आपल्याला पण कळायला पाहिजे ना. ज्या साईडने त्याला जास्त पेन होत होतं तर त्या साईडने तिनं ते चेक केलं आणि तिला सांगितलं तुला किडनी स्टोनच आहे. तर तिनं त्याला औषध पाजलं. तर हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत तो स्टोन युरिनच्या नळीमध्ये येऊन अडकलेला होता. एवढा आपल्या औषधांचा पॉवर होता. पन्नास पंचावन्न एम एमपर्यंतचे आपण रिझल्ट घेतलेले होते. हे काही असेच घेतलेले नव्हते, ह्याचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट आहे. हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर एक तासानंतर त्याला जे आपले सलाईनचं होतं तर त्या सलाईनचं काही पॉवर आणि आपल्या औषधांचा पॉवर असं म्हणून त्याला बरं झालं. तर सांगायची एक विशेष गोष्ट, हे रक्ताच्या नात्यांना खरंच खूप अवघड असतात. ह्या नात्यांचं काही मोजमाप होऊ शकत नाही. त्या भावासाठी ज्यावेळेस मला माझ्या बहिणीचा कॉल आला की तो हॉस्पिटलमध्ये येणार आहे, तर तुला कॉल आलता का, तर मी म्हटलं नाही आला. तर चहाचा घोटसुद्धा मी घेतला नाही, अशीच निघाले, आवरलं, निघाले आणि त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये गेले. तर तिथं त्याची सोनोग्राफी वगैरे नंतर केलं. सोनोग्राफीला नंबरला तब्बल पाच घंटे लागणार होते. तिथं डॉक्टरांना सांगितलं आमचं पेशंट जरा सिरियस आहे, तर म्हणजे त्रास होतो जास्त, क्रिटिकल आहे समस्या, तर तुम्ही काय करा, आम्हाला दुसरीकडे ॲडमिट व्हायचं त्याच्या अगोदर आम्ही तुम तुम्ही आम्हाला सोनोग्राफी आमची करून घ्या. असं करून तिथं त्यांच्याकडून सोनोग्राफी तात्काळ करून घेतली. तर अशाची एक गोड बातमी आली की तो जो स्टोन होता तो सरकला आहे, तो युरिनच्या नळीमध्ये येऊन अडकला आहे. डॉक्टरांना म्हटलं आता काहीच गरज नाही आहे, आम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, आम्हाला चार पैशाची गोळी घ्यायची नाही, कारण आमचं औषध आता आमच्याकडे आहे. हे फक्त एक विषय एवढा होता की हा हे जर ॲपेंडिक्सला काही सूज वगैरे जर असेल, काही जर प्रॉब्लेम असेल, एवढं अचानक दुखायला लागलं, असं एक आमच्या मनामध्ये भीती होती, म्हणून आम्ही चेक केलं.
तर जे आम्हाला वाटत होतं तेच झालं शेवटी, कारण काही वेगळा प्रॉब्लेम निघाला नाही म्हणून आम्हाला पण खूप बरं वाटलं. त्याच्यानंतर आम्ही चेकअप वगैरे केलं, पण डॉक्टर म्हटले नाही, तात्पुरतं एक सलाईन घ्या, कारण खडा खूप सरकला आहे. तर तिथं सांगितलं, मग त्यांच्या ट्रीटमेंटनुसार आम्ही परत एक सलाईन घेतलं. दोन ते वाजेपर्यंत तोही उपाशी, मी पण उपाशी, दोघे सोबतच होतो. आईला आम्ही घरी ठेवलेला रूमवरती, कारण एकादशी होती त्या दिवशी. तर त्याच्यासोबत असा वेळ घातला आणि निघताना सांगितलं, बाबा काळजी घे तुझी, कारण हे जर असं अचानक दुखायला लागलं ना, जीव तर एवढा घाबरतो ना, इंडिकेटर लागतात ते आपल्याला. कारण ह्या जगामध्ये ना काय होतं कधी काही गोष्टी सांगताच येत नाहीत. कुणी जर म्हटलं ना कोणी हॉस्पिटलमध्ये आला, इंडिकेटर्स लागतात शेवटी. त्यामुळं ना एवढं वाईट वाटतं. वडिलांनाही सांगितलं काळजी घ्या, सगळ्यांना सांगितलं काळजी घ्या, कारण जे आपल्या आजीबा भावाचे आहेत तेच नाते आहेत, जे आपल्या रक्तमासाचे आहेत, ज्यांनी आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला साथ दिली, आपल्याला सपोर्ट केला, आज त्यांच्या सपोर्टमुळे आज आपण इथं आहोत. म्हणजे खूप एक महत्त्वाची गोष्ट असते. तर अशी वेळ म्हणजे काही वाईट कुणावरती येऊ नये. ते प्रसंग असतात जे काही कालांतराने कुणासोबत एक घडतं. हे एक जगाचा नियम, जे दैवाने आपल्याला ठरवून दिलेले नियम आहेत, हे काही आपल्याला तोडता येत नाहीत. पण ज्या आईबापाने आपल्याला जन्म दिला आहे त्या आईबापांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे, कारण त्या आईबापाने आपल्याला घडवलं आहे, मोठं केलं आहे, आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. ज्यावेळेस त्यांच्याकडे पैसा नव्हता त्यावेळेसही त्यांनी व्याजाने पैसा काढून आपल्याला खाण्यासाठी आणि लेण्यासाठी कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. आज त्या आईवडिलांसाठी सर्वस्व अर्पण करायला मी तयार आहे, कारण ज्या आईवडिलांनी माझ्यासाठी एवढा वनवास भोगला आहे तर त्या आईवडिलांसाठी आपण खूप काही करायला तयार आहोत. कारण जो भाऊ होता माझा तो बिना लग्नाचा होता, न कळत होता, त्याने सुद्धा मला एवढी मदत केली, माझ्या दुःखामध्ये एवढा त्याने वाटा उचललेला. मग त्या आईबापासाठी आणि त्या भावासाठी काय करायला आपण नाही पाहिजे. तर खरं सांगायची तात्पर्य एकच आहे की आपले जे नाते असतात ना रक्तमासाचे, हे खरंच खूप वेगळे असतात. ह्या नात्यांचे ना सर कुठेच नाही होऊ शकत. आपण म्हणतो हे माझा गुरुभाऊ, ते माझी गुरुबहीण, हे जे नाते असतात ना हे फक्त लांबचे असतात. सख्या नात्यांची सर ही कुठंही कोणत्याही नात्याला नाही येऊ शकत. आणि ते फक्त आपले रक्तमासाचे सख्खे आईबाप, सख्खे भाऊ आणि सख्खी बहीण, बास. या पलीकडचं नातं कोणतंही सख्खं नाही आणि चांगलं नाही, जे खरं नाही. हे माझा अनुभव आहे. तर सांगते भावांनो बहिणींनो, जीवनामध्ये एवढीच एक गोष्ट सांगते की जे आपले आहेत आपल्यावरती जीव लावा, जपा, जीव लावा, त्यांना वेळ द्या, त्यांच्यासाठी काहीतरी करा, करून दाखवा. माझे तर आई वडील मला जर पाहिलं ना, माझं जर जीवनाचं काही जर मी आता संघर्ष त्यांना सांगितलं ना, ढसा ढसा रडतात की बाई तू किती संघर्ष केला पण तू तुझ्या जीवनामध्ये यशस्वी झालीस. तुझ्या जागी तुझा संघर्ष ऐकायला जर बघायला आम्ही जर असतो ना, आम्ही उभाच राहू शकलो नसतो. अशी म्हणजे वाईट वेळ आहे. कारण मी जीवनामध्ये जे कमवलं, जे माझ्या आईवडिलांना करून दाखवलं, ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी पण, माझ्यासाठी पण आणि सर्वांसाठीच. तर भावांनो बहिणींनो एकच गोष्ट परत सांगते, जे आपले आहेत रक्तमासाचे, खरंच त्यांची काळजी घ्या, कारण गेलेले दिवस परत नसतात आणि येणारे दिवस कसे येणार हे सांगता येत नसतात. त्यामुळं आपल्यांची काळजी घ्या खरंच.